असे डिंकाचे लाडू तयार करायचे आपल्याला. आता त्याचे साहित्य सांगते. नमस्कार, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज खारीक खोबऱ्याचे लाडू करणार आहे, ते तुम्हाला त्याचे साहित्य तुम्हाला दाखवते. एक किलो खारीक घेतली होती, पण मी फोडून मिक्सरमध्ये बारीक वाळून बारीक केली, ती पाऊण किलो झाली. पाऊण किलो खारीक घेतली, चुरा आणि हे किसून खोबरं घेतले पाऊण किलो. त्यासाठी अर्धा किलो तूप घेतले, अर्धा कि अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलाय आणि एक वाटी काजू, एक वाटी अंजीर, एक वाटी डिंकन, एक वाटी बदाम, दोन तीन चमचे खसखस आणि दीड चमचा हे सुंठ आणि वेलची पावडर घेतली. तर आता आपण भाजू, पहिली खसखस भाजून घेऊ. खसखस थोडीशी भाजली, खसखस लगेच भाजते, थोडीशी भाजली का काढून घ्यायची. कढईला खसखस तडका तडतड करायला लागली का आपण या घमिल्यात काढून घेऊ. त्यानंतर आपण थोडंसं तूप टाकू, एक चमचा तूप टाकला. आता आपण थोडा थोडा करून डिंक टाकू. डिंक भाजायचा, चांगला भाजायचा फुलेपर्यंत. फुललाय, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण परत टाकू. आता आपण बदाम आणि काजू भाजून घेऊ, एकत्र भाजले तरी चालतात. मी ना तुकडे करून अगोदरच तुकडे करून ठेवले होते, छान लालसर भाजायचे. आणि परत आपण थोडं सगळंच मिक्सरला फिरवणार आहे ना, त्याच्याबरोबर अजून थोडंसं बारीक होईल ते. लालसर भाजायचे आणि आपण आता ते काढून घेऊ. आता आपण त्यामध्ये थोडेसे अंजीर आहेत, अंजीर पण आपण थोडंसं थोडेसे तूप टाकून एक चमचा तूप टाकायचं. अंजीर पण भाजून घ्यायचे छान, म्हणजे लाडू ना खराब नाही होत. बघा असे अंजीर भाजून झाले. आता आपण अंजीर यामध्ये काढून घेऊ. आणि आता आपण पाऊण किलो खोबरं घेतलंय, ते ना आपण छान असं कोरडंच भाजू, तूप नाही टाकायचं त्यामध्ये. लाल होईपर्यंत चांगलं भाजायचं. छान खोबरं लालसर भाजले. मी एक दोन दिवस उन्हात पण ठेवलेलं, चांगलं वाळून घेतलेलं आणि आत्ता पण चांगलं भाजलंय. म्हणजे चांगलं भाजलं ना मग खऊट नाही होत, जास्त दिवस टिकतात लाडू. आता आपण परत एक पळी तूप टाकू आणि आपण खारीक भाजून घेऊ. थोडं थोडं तूप टाकून खारीक चांगली भाजून घ्यायची आणि बारीक गॅस करायचा, फास्ट गॅसवर नाही भाजायची कोणतीच वस्तू, फास्ट गॅसवर भाजायची नाही. हे लाडू ना मी उपवासासाठी करतो आम्ही, म्हणून आम्ही मेथी नाही टाकत. तुम्ही मेथी टाकायची असली तर भिजवून दोन दिवस भिजत ठेवा वाटून आणि मग टाका. मी खारीक पण छान उन्हात वाळवली होती, वाळून आम्ही फोडली आणि ती मिक्सरवर बारीक केली चांगली. लाल आपली ती काळी खारीक असते ना, ती खारीक आहे. अजून एकदा एक पळी तूप सोडलंय, आपली जेवणाची पळी आपण भाजी खातो ना ती, छान भाजून घ्यायचं. हे लाडू असे छान बारीक गॅसवर सगळे साहित्य भाजलं ना का दोन अडीच महिने आरामात टिकतात. आता खारीक चांगली भाजली, लाल व्हायला लागली जास्त, आपण नाही ना गॅस बंद करू आणि खारीक काढून घेऊ. खसखस आणि हे डिंक आता थोडासा बारीक करून घेऊ आणि मग त्या मिश्रणामध्ये सगळं काढू. त्याने डिंक आणि हे आपला वाटून झालाय, आता आपण यामध्ये टाकू.
आता ना हे हाताने थोडंसं खोबरं असं बारीक करून घ्यायचं आणि आपण ह्याला परत ना गूळ घालून आपण थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवू. बोला. मी ना बारीक असा किसणीने किसून घेतलाय गूळ, त्याच्यामुळे लाडू बांधायला सोपे जातात. तुम्हाला जसं गोड क-, कमी लागत असेल ना तसं टा हे करा. आम्हाला गोड लागतात मग आम्ही थोडंसं जास्त टाकतो. तसं याला अर्धा किलो टाकला तरी चालेल. आता ना हे आपण थंड होऊन देऊ असं आणि थोडंसं मिक्सरमध्ये परत फिरवायचं. आता हे वेलची पावडर पण मी टाकते, दीड चमचा वेलची पावडर आणि सुंठ पावडर आहे. आता आपण आहे ना त्याला थोडं थोडं मिक्सरवर फिरवायचं, म्हणजे लाडू चांगले वळता येतील. हे बघा असं आहे ना, असं आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा मी एवढा माझा एवढा गूळ उरलाय अर्धा किलोतला. पण थोडंसं फिरून घेऊया, थोडं थोडं फिरवायचं, जास्त नाही फिरवायचं. थोडं वाटून घ्यायचं आणि लागलं ना थोडंसं अजून एक पळी भर तूप टाकलं बांधताना नाही आले, कारण आपण पाक केलेला नाही आहे ना, नाही आले तर आपण तसे येत येणार ते. हे बघा असे छान येतील, पण तुम्हाला नाही जमले तर ना एक चमचा दोन चमचे थोडंसं तूप घ्यायचं आणि बांधायचं. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. मी मिक्सरमध्ये बारीक केलंय. आता आपण असं छान एक जीव करून घ्यायचं आणि लाडू बांधायचे, छान लाडू येतील. छोटे छोटेच बांधायचे. हे लाडू ना अडीच तीन पावणे तीन किलो होतील, आम्ही जास्त केले. हे बघा असे लाडू येतात. असे आपले बिना पाकाचे डिंकाचे लाडू तयार झाले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.